नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत Ravet मध्ये. या ठिकाणी आपण माझ्या मागं बघत आहात हाॅटेल तुळजाई, जे स्पेशल चिकन, मटण आणि माशांसाठी प्रसिद्ध आहे. या हॉटेलमध्ये माशांचे वेगवेगळे प्रकारसुद्धा अवेलेबल आहेत. आपण आता आखाड स्पेशल जो आहे आपला एपिसोड चालू करत आहोत, कारण की साधारणतः दहा पंधरा दिवसानंतर आखाडा सुरू होतोय. त्यामुळं आखाडमध्ये कोणत्या कोणत्या हॉटेलमध्ये काय काय चांगलं नॉनव्हेज मिळणार आहे हे बघण्यासाठी आपण आता आखाड स्पेशल एपिसोड चालू केलेले आहेत. चला तर जाऊयात हाॅटेल तुळजाईमध्ये. चला मित्रांनो, हे आहे हाॅटेल तुळजाई. या ठिकाणी स्पेशल बेगवनचे मासे सुद्धा अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे पापलेट आहे, सुरमई आहे, बांगडा आहे. मित्रांनो, या हॉटेलमध्ये आपण एंट्री केल्यानंतर उजव्या बाजूला जे आहे हे काउंटर आहे आणि जी बैठक व्यवस्था जी आहे कशा पद्धतीची आहे आपण बघू शकतो. ही आहे इथली सिटिंग अरेंजमेंट. आपल्याबरोबर या हॉटेलचे मालक दादासाहेब भोग भोगील आणि ज्ञानेश्वर भोगील आहेत, जे हॉटेल संपूर्ण व्यवस्थापन बघत असतात.
भाकरी ऑर्डर आली.
हाय, माझ्या माझं नाव वैभव मोठे आहे. आम्ही ॲक्च्युली ग्रुपने आलो होतो इथे जेवायला. तर आम्ही दोन ऑर्डर केल्या आहेत, दोन अंडा थाळी आणि एक व्हेज थाळी. तर इथली चव खूप उत्कृष्ट आहे आणि यांची सर्व्हिसही खूप फास्ट आणि एकदम मस्त वाटलं नाही का, म्हणजे वेटिंग करायला नाही आहे असं काहीच. आणि जी हवी ती सर्व्हिस त्यांनी एकदम वेळेत पुरवलेली आहे. So do visit.
हाँ, थोड़ा इधर भी लेना, लेबर लगी हुई है।
कोणती थाळी मारतोय? ही आहे गावरान चिकन थाळी.
चार लेग थाली है।
यामध्ये गावरान चिकन सुक्का आहे, चिकन रस्सा आहे, चिकन आळणी आहे, भात आहे, त्याचप्रमाणे भाकरी आहे याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीने ही गावरान चिकन थाळी तयार झाली. या ठिकाणी स्पेशल चिकन थाळी जी आहे ही तयार होतीये. स्पेशल चिकन लेग थाळी, स्पेशल चिकन लेग थाळी तयार होत आहे.
फ्राय, अंडा मसाला।
अशा पद्धतीने ही चिकन लेग पीस थाळी जी आहे ही तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये राईस आहे, आळणी आहे, या ठिकाणी एक बॉईल अंडा मसाला आहे, चिकन लेग पीस मसाला आहे, चिकन रस्सा आणि भाकरी.
विकास कावळे माझं नाव. गावरान चिकन थाळी मागवलेली आहे. म्हणजे रेग्युलर कस्टमर आहे सर. एक नंबर जेवण वगैरे असं असं एक नंबर असतं.
माझं नाव सोमनाथ साहेबराव कानगुले. आम्ही तळवड्यामधनं आलेलो आहे. मी दुसऱ्यांदा येतो इथं. मला मागच्या वेळेस आल्यावर चव आवडली म्हणून मी दुसऱ्यांदा आलो आहे. माझ्या मित्रांना पण घेऊन आलो आहे. आम्ही दोन चिकन थाळी आणि एक व्हेज थाळी घेतलेली आहे.
मित्रांनो, या हॉटेलचे ओनर, हॉटेल तुळ तुळजाईचे ओनर दादासाहेब आपल्या बरोबर आहेत. दादासाहेब नमस्कार.
नमस्कार.
आपल्या हॉटेलचा आधी पत्ता सांगा काय?
आत्ता हाॅटेल तुळजाई Ravet.
रावेतला, जवळपास शिकून D Y Patil कॉलेजच्या जवळ.
हां, D Y Patil college. हां,
आणि चालू करून किती दिवस झालेत?
अठ्ठावीस फेब्रुवारीला उद्घाटन झालं.
उद्घाटन झालं. आणि आपल्याकडं काय काय मिळतं?
स्पेशल चिलापी थाळी बिगवन, बांगडा थाळी, पापलेट थाळी, लेग थाळी, चिकन स्पेशल थाळी, गावरान स्पेशल थाळी, चिकन मटन बोकडाचं, बाजरीची भाकर, ज्वारी भाकर, चपाती.
बर, सगळं अवेलेबल.
हां, सगळं.
आणि आपली वेळ काय आहे?
आपली वेळ साडे अकरा ते चारपर्यंत. चार वाजता बंद राहतं, सात वाजता चालू होतं, सात ते साडे अकरा रात्री.
रात्रीपर्यंत.
हो.
आणि राईस कुठला वापरतो आपण?
राईस इंद्रायणी राईस आपण वापरतो शेतकऱ्याचा.
इंद्रायणी राईस. सगळ्या ह्याच्यामध्ये इंद्रायणी राईस.
हां हां हां, सातारचे.
आणि वैशिष्ट्य काय तुमच्या मटणाचं?
वैशिष्ट्य चिला मटणाचं का? बोकडाचं मटण, स्पेशल मटण, अंडा, मसाला गावरान मसाला घरचाच असतो, आम्ही बनवतो.
मसाला कुठला वापरता?
हां, काळा म काळा मसाला.
मसाला म्हणजे काळा मसाला का लाल? काळ्या मसाल्यातलं मटण आहे.
हां, काळा मसाला.
मित्रांनो, अशा पद्धतीने यांच्या काळ्या मसाल्यातलं मटण चिकन जे आहे त्या त्याचप्रमाणे इंद्रायणी राईस हे लोक वापरतात. आता बघूया त्यांच्या थाळ्या कशा कशा पद्धतीच्या आहेत आणि त्यांची स्पेशालिटी काय काय ते आता आपण बघणार आहोत.
हा, संध्याकाळचीच आहे.
हां
तुम्हाला दाखवतो मी. भेटते चांगलं.
हां नाही नाही आता आपण आखाड स्पेशलच करतोय. मित्रांनो, हे हॉटेल तुळजाई व्हेज नॉनव्हेजचं मेनू कार्ड आहे. यांच्याकडं इथं मच्छी जी थाळी आहे त्याच्यामध्ये चिलापी आहेत, साधारणतः दोनशे वीस दोनशे पन्नासपासून चालू आहे. राहू आहे, बांगडा फ्राय दोनशे सत्तरच्या आसपास आहे. पापलेट पापलेट मसाला थाळी तीनशे साठ. त्याचप्रमाणे चिकन थाळी जी आहे, नुसती चिकन थाळी जी आहे एकशे नव्वद. त्याचप्रमाणे चिकन खरडा लेग पीस थाळी दोनशे पन्नासच्या आसपास आहे. बाकी रेग्युलर थाळ्या आहेत. मटन थाळीमध्ये मटन थाळी दोनशे सत्तर आहे, अंडा थाळी एकशे चाळीस आणि स्पेशल मटन थाळी जी आहे तीनशे वीस रुपयाला आहे. व्हेज थाळी जी आहे एकशे वीस रुपयाला आहे. व्हेजमध्ये पनीर त्यामुळे पनीर हंडी, ग्रीन पीस, शेवभाजी, बैंगन मसाला, दाल तडका अशा पद्धतीचे आहेत. बिर्याणी यांची आहे, ज्या बिर्याणीमध्ये चिकन हंडी आहे, मटन हंडी आहे बिर्याणीची. राईस हे इंद्रायणी वापरतात, आळणी भातसुद्धा आहे चिकनचा आणि भाकरी चपाती या दोन्ही ऑप्शन्स आहेत. सोलकडी आणि कोल्ड्रिंक्स या यांच्याकडे. मित्रांनो, यांची भिगवणचा स्पेशल मासा जो आहे चिलापी, ही स्पेशल चिलापी थाळी आलेली आहे, ती बघूया थाळी कशी आहे ती. भिगवणची स्पेशल फिश चिलापी थाळी, यामध्ये चिलापी फ्राय,
चिलापी फ्राय, हां, मसाला फ्राय, आळणी फ्राय, इंद्रायणी राईस, आळणी सूप, बाजरीची भाकर, रस्सा, तिखट रस्सा काळा,
मसाला फ्राय, आळणी फ्राय, हां आळणी सूप, रस्सा, तिखट रस्सा, अशा पद्धतीने ही चिलापी थाळी जी आहे ही आलेली आहे.
कांदा लिंबू.
स्पेशल चिकन लेग थाळी, यामध्ये चिकन लेग पीस आहे, त्याचप्रमाणे बॉईल अंडा आहे, आळणी सूप आहे, इंद्रायणी राईस, भाकरी आणि तांबडा रस्सा. स्पेशल बांगडा थाळी, यामध्ये बांगडा फ्राय आहे, त्याचप्रमाणे इंद्रायणी राईस, आळणी रस्सा, तांबडा रस्सा आणि भाकरी. स्पेशल अंडा थाळी, आळणी रस्सा आहे, बॉईल अंडा आहे, अंडा करी, इंद्रायणी राईस, तीन चपाती आणि कांदा लिंबू अशा पद्धतीची ही स्पेशल अंडा थाळी. स्पेशल मटन थाळी, भाकरी, त्याचप्रमाणे तांबडा रस्सा, मटन फ्राय, आळणी रस्सा, अंडा बॉईल अंडा करी, इंद्रायणी राईस, कांदा आणि लिंबू. स्पेशल व्हेज थाळी, वाव, या व्हेज थाळीमध्ये याच्यामध्ये एक मटर पनीर आहे, एक शेवभाजी असते, वरण, इंद्रायणी राईस, तीन चपाती, कांदा लिंबू. स्पेशल सोलकढी. तुळजाई हॉटेलचे स्पेशल ज्या थाळ्या आहेत त्यामध्ये आपण जसं पाहिलं की हे आहे स्पेशल चिलापी थाळी, त्याच्या शेजारी आहे स्पेशल बांगडा थाळी, ही आहे व्हेज थाळी, त्याचप्रमाणे या ठिकाणी आहे स्पेशल अंडा थाळी, ही आहे स्पेशल मटन थाळी आणि स्पेशल चिकन लेग पीस थाळी. सोलकढी आहे, सोलकढी ऑप्शनल आहे, सोलकढी आपण या मागवू शकतो. अशा पद्धतीने ह्या सर्व स्पेशल ज्या यांच्या डिश आहेत या आपण आलेल्या आहेत. आता ह्या पदार्थ जे आहेत आपण टेस्ट करूयात कशा आहेत. चला तर या स्पेशल थाळीमधले आता आपण भिगवण स्पेशल जी चिलापी फिश आहे ही ट्राय करूयात. भिगवण स्पेशल चिलापी थाळी जी आहे ही या ठिकाणी आलेली आहे. चिलापी फ्राय, भिगवणच्या माशाची एक वेगळी टेस्ट आहे. यांच्याकडं भिगवण स्पेशल चिलापीसुद्धा आहे, बांगडासुद्धा आहे आणि पापलेटसुद्धा आहे. स्पेशल अंडा थाळीमधला काळ्या मसाल्यामध्ये बॉईल अंडा. हम्म. हे आहे स्पेशल मटण थाळीमधला मटण फ्राय, मटण मसाला कशा पद्धतीने शिजलेला आहे हे बघा, एकदम स्मूथ असं मटण आहे. काळ्या मसाल्यातील मटण अतिशय उत्कृष्ट आहे. स्पेशल चिकन थाळी जी आहे यामधील हा चिकन लेग पीस, हम्म, एक नंबर. मित्रांनो, मटण आणि ह्याच्याबरोबर जी भाकरी आहे ही चुरून घ्यायची मस्तपैकी. रस्सा बऱ्यापैकी मस्त आहे. आ हा हा चुरून घेतलेली आहे, त्यावर आपण आ लिंबू कडक, हम्म, सोल. मित्रांनो, आता आपण जेवणाच्या शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत आणि ह्यांचा इंद्रायणी राईस जो आहे तो आता आपण घेत आहोत.
मस्त. मित्रांनो, आता आपण हे सगळे पदार्थ जे आहेत ते संपवणार आहोत. तत्पूर्वी आपलं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करायला विसरू नका. khadad bandya channel तुम्ही सब आता आखाड स्पेशल आपण सुरू केलेला आहे, त्यामुळे आखाडमध्ये वेगवेगळे नॉनव्हेज हॉटेल्स जे आहेत ते आम्ही आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. त्यामुळे हॉटेल सब जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं, आम्ही व्हिडिओ अपलोड केल्या केल्या तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि आखाड तुमचा चांगला जाईल. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.